गडचिरोली जिल्ह्याच्या कोरची तालुक्याच्या विद्युत पुरवठा खंडित करण्यात येत असून लोड मॅनेजच्या नावावर दररोज 12-12 तास वीज पुरवठा बंद करण्यात येत असल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शुक्रवार व शनिवारला संपूर्ण दिवस BSNLचे नेटवर्क नसल्यामुळे बँकेचे व्यवहार पूर्णपणे ठप्प झाले होते. तसेच सकाळी 10 वाजतापासून विद्युत पुरवठा बंद करण्यात आला असल्यामुळे कोरची येथील बँक ऑफ इंडिया शाखेत नागरिकांच्या लांबच लांब रांगा दिसून येत आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत विद्युत पुरवठा बंद राहणार असल्याची माहिती प्राप्त झाली असून यामुळे आज सुद्धा नागरिकांचे बँक व्यवहार होणार नसल्याचे चित्र दिसून येत आहे. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे बँकेचे व्यवहार ठप्प झाले आहे. आपल्या शेतीचे कामे सोडून ग्राहक वेळोवेळी बँकेच्या चकरा मारत असल्याचे दिसून येत आहे. लोड मॅनेजमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. लवकरात लवकर वीज पुरवठा सुरळीत करून वीज पुरवठा नियमितपणे सुरू ठेवण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.